गायरानधारकांच्या विविध मागण्यासाठी गेवराई तहसीलदारांना वंचित बहुजन आघाडीच्या वतीने निवेदन देण्यात आले. सदर निवेदन आज बुधवार दिनांक 10 जुलै रोजी दुपारी 1 वाजता दिले. यामध्ये गायरानधारकांचे अनेक मागण्यांचे निवेदन देण्यात आले. यावेळी सदर निवेदन वंचित बहुजन आघाडीचे गेवराई तालुका अध्यक्ष पप्पू गायकवाड यांच्या नेतृत्वामध्ये वंचित आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी दिले आहे. यामध्ये गायरानधारकांची गायरान वापस घेऊ नका, त्यांना शासकीय नोटीस पाठवू नका, गोरगरिबांची उपासमार करू नका, तसेच शेतकऱ्यांना वेळेवर खत मिळत नाही, गेवराई तालुक्यात खतांचा तुटवडा तात्काळ दूर करा, तसेच कृषी विभागाच्या मार्फत बोगस कृषी दुकानावर कारवाया करा, अशा मागणीचे निवेदन वंचित बहुजन आघाडीचे गेवराई तालुका अध्यक्ष पप्पू गायकवाड यांच्या नेतृत्वामध्ये तहसीलदारांना आज देण्यात आले. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.